पाणीपुरी हा अनेकांच्या आवडीचा विषय, त्यात अनेक नवनवीन प्रयोगही केले जातात. नाशिकच्या दत्तू शेळके यांनी एक हटके प्रयोग करत आयुर्वेदिक पाणीपुरी बनवली आहे. पाहूयात. आता चक्क आयुर्वेदिक पाणीपुरी. आयुर्वेदिक पाणीपुरी खा अन आजार पळवा. नाशिकमधील दत्तू शेळके याचा हटके प्रयोग. पाणीपुरी म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं, मात्र बऱ्याचदा अस्वच्छतेमुळं लोक पाणीपुरी खाणं टाळतात. म्हणूनच नाशिकच्या दत्तू शेळके यांनी आयुर्वेदिक पाणीपुरीचा हटके प्रयोग केलाय. बाजारातील पाणीपुरी आणि हायजेनिक पाणीपुरी याचा शेळके यांनी दोन वर्ष अभ्यास केला. आयुर्वेदिक कंपनी असलेल्या मित्राच्या मदतीनं आणि आई आणि पत्नीच्या सल्ल्यानं अद्वितीय हे काम सुरू केलं. पुदिना, कोथिंबीर, आलं, जिरं, लिंबू, तुळस, सोप, आवळा, हरडा, हिंग, पिंपळी, लवंग अशा बेचाळीस नैसर्गिक पदार्थांचा वापर करून गोड आणि तिखट पाणी बनवण्यात त्यांना यश आले.
पुरी जी आहे ती प्रत्येक लहानपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकाला खाता यावी या हिशोबाने आपण ती तयार केलेली बोट शेपमध्ये. त्या पुरीमध्ये पाणी टाकल्यानंतर कमीत कमी ती पाच ते दहा मिनटं होल्ड करते पाणी, म्हणून आपण एट ए टाईम पाच ते दहा प्लेट बनवू शकतो. मी जे काय टाकतोय पाणीपुरीमध्ये बेचाळीस आयुर्वेदिक कंटेंट, त्याचे दोनशे बावीस फायदे आहेत.
ही पाणीपुरी लॅब टेस्टेड असून त्याचं सर्टिफिकेटही त्यांच्याकडे आहे. सोबतच बोटपुरी आणि त्यात वापरण्यात येणारं पाणी या दोघांचं पेटंटही त्यांनी घेतलंय. शिवाय ही पाणीपुरी अनेक आजारांना दूर ठेवेल असाही त्यांचा दावा आहे. स्वच्छ आणि हटके पाणीपुरीला नाशिककर खवय्ये देखील दाद देत आहेत. Abhijit Sonawane, Saam T V news, Nashik.